घेतली नाही ना साहेब.
त्यांचा आणि त्यांचा काही प्लॅन होता.
आणि त्याची हातीचा, हिचा भाऊचा, हिचा माव भाऊचा, हिचा मावशीचा, हिचा मावशीचा आणि तिचा आईचा आणि हिचा भाऊचा.
म्हणजे त्याच्या पत्नीच्याच कुटुंबियांनी.
हा हो साहेब, हो साहेब.
तिच्याकडे जात बी आहे मी, सांग बाई मा भाऊ कुठी आहे, घरी नाही म्हणे, कुठे गावाला गेलाय, बाहेर गेला अशी सांगितले.
बाहेर गेलेला म्हणे.
केव्हा झालं हे?
हे होळीच्या दिवशी झालं. हा, होळीच्या दिवशी ते मग भाऊल्या घरी गेली आणि तिनं मारी टाकला.
होळीच्या दिवशी. हां, काय बोलून?
काहीच नाही चांगलं. वहिनी, मै वहिनी, त्याची बायको स्वतः.
मग तुम्हाला कसं माहीत पडलं हे?
हे आम्हाला असं माहिती पडलं, तिने सकाळी फोन केला, होळी झाली रंगपंचमीच्या दिवशी फोन केला तिने की बुवा त्या भाऊ गायब झाला आहे, ते कुठे बाहेर गेले असतील म्हणे ताई, असे बी बाहेर जाता, बाहेर गेले असतील म्हणे. मी म्हणलं असं. एक रोज वाट पाहिली, दोन रोज वाट पाहिली आम्ही. तिच्या घरी गेली, म्हणलं काय बाई फोन आला का? नाही ताई, फोन नाही आला म्हणे, काहीच नाही, विदेशात गेले म्हणे ते, अशी सांगितले.
हा, मग ते-
हां, विदेशात गेले.
तुम्हाला संशय कोणावरती आहे? कोणी मा-
हा, मी सांगतो, मी सांगितलं ना.
हे सगळे लोखंडे परिवाराने त्याला पहिले मारेल होता. तो ॲडमिट होता, चार पाच दिवस तर ॲडमिट होता दवाखान्यामध्ये. तडून आणला मी ना, माघारी आणला, दोन रोज राहिला मा भाऊ तडून घरी.
मग तुम्ही मिसिंग कंप्लेंट वगैरे दिली होती पोलीस स्टेशन?
घेतली नाही.
घेतले नाही साहेब, घेतले नाही, घेतले नाही साहेब, लोकांनी नाही घेतले.
आली आलती
काय बोलले?
विनंती केली मी, आज बी केली का बी, नाही घेतलं त्यांना.
नाही म्हणे साहेब म्हणे, कोणत्या टोन बोलती म्हणे.
नाही म्हणा. हा
म्हणलं दादा न्याय द्या ना, तो जर कुठे जाईल बी असेल तर त्याला आणा ना तुम्ही, त्यानं जर हे करेल आहे, गलती करेल आहे, त्याला जमा करा ना दादा.
हा हा घेतली नाही कंप्लेंट, घेतली नाही,
हा, कोणत्या तोंडानं बोलती का म्हणे तू, चाल म्हणे, जाय म्हणे इथून.
घेतली नाही कंप्लेंट. हा,
त्याने मला हाकललं. आणि आता बी सकाळी आली तर त्यानं मला हाकललं. असं जर सांगशील म्हणे तर तुझी केस अशी दफा दफा करून टाकेल म्हणे, असं म्हणे हा पोलीसवाला.
आता पण मला बोलला साहेब, आता पण मला बोलला की जास्त बोलायचं नाही ते नाही, नाही तर घोडा लावून देईन म्हणे.
हा हा हा, घोडा लाईन तुमच्या केसले म्हणतो, गडी गडी म्हणतो घोडाच लाईन तुमच्या केस.
मला मी जातो तिथं, माय माझ्या मुलाची बॉडी दावा मले. नाही म्हणे, तुम्हाला यायचं नाही, बोलायचं नाही, नाही तर तुम्हाला घोडा लावून देईन म्हणे.